अंबरनाथ मध्ये अल्युमिनियम लोखंड मिक्स तारांची चोरी करणारे 12 आरोपी जेरबंद. 29,64,000 किमतीचा मुद्देमाल हस्तगत. प्रतिनिधी अक्षय शिंदे यांनी घेतलेल्या सविस्तर माहितीनुसार अंबरनाथ मधील शिवाजीनगर पोलीस स्टेशन अंतर्गत MIDC परिसरातील चोरीच्या गुन्ह्यातील 12 आरोपींना जेरबंद करून त्यांच्याकडून 29,64,000 किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. KEC international limited कंपनीच्या अल्युमिनियम लोखंड मिक्स तारा एका टावरवर जोडून दुसऱ्या टावर जोडण्यासाठी खाली पसरवलेल्या 25 लाख रुपये किमतीच्या तारा कोणी अज्ञात चोरट्यांनी उघड्यावरून कट करून चोरी केली होती. या प्रकरणी अंबरनाथच्या शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्यासंदर्भात CCTV footage, तांत्रिक तपास आणि गुप्त बातमीदार यांच्यामार्फत तपास करून 24 तासाच्या आत चोरी करणाऱ्या सराईत गुन्हेगारांना ताब्यात घेण्यात आलं होतं. तेव्हा आरोपी यांची पोलीस कस्टडी मिळून आरोपींना विश्वासात घेऊन त्यांच्याकडून कौशल्यानं तपास करून त्यांच्याकडून चोरीस गेलेला मुद्देमाल आणि गुन्ह्यात वापरलेली वाहनं, एक कार, एक पिकअप, 2 मिनी टेम्पो असा एकूण 29,64,000 किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आल्याची माहिती पोलीस उपायुक्त डॉक्टर सुधाकर पठारे यांनी दिली आहे. तसेच यातील अटक आरोपी यांनी आणखी अशा प्रकारचे गुन्हे केलेले आहेत का, गुन्ह्यातील उर्वरित चोरी केलेला मुद्देमाल कोणाला विकला, त्यांचे आणखी कोणी साथीदार आहेत का, याबाबतचा सखोल तपास शिवाजीनगर पोलीस ठाण्याकडून करण्यात येत आहे.
तांत्रिक तपास याच्या आधारे आतापर्यंत एकूण 11 आरोपी अटक करण्यात आलेले आहेत.